जय शिवराय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं सहावं उपोषण सराटी आंतरवाली या ठिकाणी परवा दिवशी सुरू झालं. त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा सप्टेंबर रोजी काल आम्ही जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी सराटी आंतरवालीला गेलो. मित्रांनो, जरांगे पाटलांची जशी जशी तब्येत खालावत जात आहे तसं तसं राज्यभरातूनच नव्हे तर परराज्यातून देखील मराठा बांधव हे सराटी आंतरवालीच्या दिशेने येत आहे. या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत माझा हा लढा असाच चालू राहील असं ठणकावून काल जरांगे पाटील यांनी सांगितलं. मित्रांनो, आम्ही काल दिवसभर सराटी आंतरवालीला होतो आणि हे सगळं होत असताना ज्यावेळेस आम्ही आंतरवालीला गेलो त्यावेळेस एकदम सगळं सुरळीत होतं. परंतु ओबीसीचा तो कोणता नेता आहे स्वयंघोषित पुण्याचा, तो त्या वडीगोद्री <clears throat> म्हणजे सराटी आंतरवालीच्या बाजूचं गाव आहे, हाकेच्या अंतरावरती ते गाव आहे, त्या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटावा या दृष्टिकोनातून त्यानं त्या ठिकाणी त्याचं उपोषण चालू केलेलं आहे. परवा दिवशी ते वाघमारे जे आहेत ते देखील सराटीच्या गावाच्या दिशेने त्या ठिकाणी आले होते, परंतु पोलिसांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं. यावरून हे स्पष्ट होत आहे की तुम्हाला ज्यावेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसतात त्यावेळेसच तुम्हाला उपोषण करण्याची जाग येते. ज्यावेळेस पाटील काहीतरी प्रोग्राम हाती हातामध्ये घेतात त्याच पद्धतीनं तुम्हाला सगळं कॉपी करावं वाटतं. म्हणजे तुम्हाला एक जरांगे पाटलांची कॉपी तुम्ही भलेही करा, उपोषणाला भलेही बसा, परंतु जरांगे पाटलांची बरोबरी तुमच्या सात पिढ्या जर का गेल्या तरी होऊ शकणार नाही. याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांनी कोट्यवधीनं समाज हा एकवटून दाखवलेला आहे. सराटी आंतरवालीची जी जागतिक विक्रम स्थापन करणारी जी सभा झालेली आहे ती सभा नेमकी कशी होती हे तुमच्या सगळे सोयरे जे आहे सराटी आंतरवालीच्या आजूबाजूचे त्यांना जर का विचारलं तर बरं होईल. मित्रांनो, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी या अगोदर लाठी हल्ल्याचा या ठिकाणी आदेश देऊन जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये जसं जनरल डायरने आदेश दिले होते तसे आदेश या फडणवीसांनी दिले आणि त्या ठिकाणी मराठ्यांच्या आया बहिणींवरती काठ्या लाठ्यांचा वर्षाव करण्यात आला. इतकंच नव्हे तर त्या ठिकाणी गोळीबार करण्यात आला. आता कालचा विषय तुम्हाला सांगतो. विनाशकाली विपरीत बुद्धी काय असते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आता कालची घटना आहे. आम्ही काल सराटी आंतरवालीला गेलो, जाता वेळेस आम्ही व्यवस्थित गेलो, परंतु ज्यावेळेस आम्ही येत होतो वापस सराटीवरून तर त्यावेळेस धक्कादायक चित्र आम्हाला दिसलं.
सोलापूर बीड हवेच्या जवळ जो वडीगोद्री गावामध्ये जो पूल आहे त्याच पुलापासून अगदी एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती सराटी आंतरवाली गाव आहे आणि त्या ठिकाणाहून मराठा बांधव जे राज्यभरातून येत आहेत त्यांना अडवण्याचं काम या ठिकाणी करण्यात येतंय. इतकंच नव्हे तर सराटी आंतरवालीला ज्या जे जे मार्ग येतात ते त्या मार्गांना बंद करण्याचं काम याच देवेंद्र फडणवीसांच्या पोलिसांकडून चालू आहे. त्या पोलिसांची काय गलती बिचाऱ्यांची? हा जातीवादी गृहमंत्री या राज्याला लाभला आहे, ही मोठी शोकांतिका आहे खऱ्या अर्थानं. परंतु याचा पॉझिटिव्ह परिणामच होणार आहे हे देखील तितकंच खरं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीची विनंती करेल मित्रांनो, ज्या पद्धतीनं या लोकांनी लाठी हल्ला केल्याच्या नंतर आपला समाज एकदम खवळून उठला, आग्या मावळासारखा तुटून या लोकांवरती पडला, त्याच पद्धतीचा कार्यक्रम आपल्याला पुन्हा एकदा करावा लागणार आहे, कारण की दडपशाहीला सुरुवात झालेली आहे. काल आम्ही बघितलं बऱ्याच मराठा बांधवांच्या गाड्या तिकडं मुख्य हवेलाच त्या ठिकाणी अडवून तुम्हाला जसं जायचं तसं त्या पद्धतीने जायचं त्या पद्धतीने जा. लोक आपले बांधाना शेतातून पांध्यान पांधन रस्त्यांनी अशा मार्गांनी त्या ठिकाणी सराटीला आले आणि हेच या लोकांच्या मनामध्ये मराठ्यांची जी धडकी भरलेली आहे ना, तेच आपल्या एकतेचं प्रतीक आहे आणि तेच आपलं यश आहे. राहिला विषय मनोज जरांगे पाटलांचा, या लोकांकडून तो जो येवल्याचा कुत्रा आहे पिसळेला, तो वारंवार आरोप करतोय की स्थानिक आमदारांचं आंदोलन आहे, शरद पवारांनी बसवलेलं आंदोलन आहे. अरे जर का शरद पवार किंवा राजेश टोपे यांनी जर का हे आंदोलन जर का तिथं त्या ठिकाणी बसवलं असतं तर त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना किमान चहाची तरी व्यवस्था त्या लोकांकडून केली असती, कारण की हे लोक अब्जावतीनं यांच्याकडे संपत्ती आहे, कोट्यवधींनी यांनी माया जमवलेली आहे आणि जर का यांचं जर का आंदोलन जर का ते असतं तर त्या ठिकाणी येणाऱ्या मराठा बांधवांसाठी किमान चहा नाश्त्याची व्यवस्था तरी या लोकांनी केली असती. परंतु तसं आहे का? तर मुळीच नाही. फक्त हे जे अँटी मराठा आहेत किंवा ओबीसीच्या आरक्षणाला यांचा विरोध आहे मराठ्यांच्या, ते सगळे देवेंद्र फडणवीसांचे पाळीव कुत्रे असल्यामुळेच ते फक्त आणि फक्त बिनबुडाचे आरोप करण्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. याला कसं बदनाम करता येईल, हे आंदोलन कसं फोडता येईल, मराठ्यांमध्ये कसं संभ्रम निर्माण करता येईल, या दृष्टिकोनातून या लोकांचे सगळे प्रयत्न चालू आहे. परंतु यांचे प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचे आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करेल आपल्या मराठा समाजातील बांधवांना की बांधवांनो, जास्तीत जास्त संख्येनं सराटी आंदोलनाच्या दिशेने या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुमची सगळ्यांची गरज आहे.